नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकणातल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे, आज गौरी आणायला जायचं आहे. अ, इथे आमच्याकडे आज अ, भजन आहे, गावची सगळे लोकं येऊन अ, भजन करतात, तर ते आहे. आणि त्याच्यानंतर भजन झाल्यानंतर इथे गावची आमची एक मीटिंग आहे, तर ती सर्व होईल आज. तर चला आज आमच्या गावचं भजन ऐकूया. आत्ता आम्ही निघालो आहे गौर आणायला. आमच्याकडे गौर माहेरवसनी घेऊन येतात. बऱ्याच ठिकाणी गौर ही माहेरवसनीच जाऊन घेऊन येतात. अ, घरी मीटिंग होती तर ती साडेतीन वाजता संपली. अजून आम्ही जेवलो पण नव्हतो आणि ह्या सर्व निघाल्या. तर जशा अवतारात होती त्याच अवतारात निघाले.
हे घ्या इथून, इथं हाय तेवढं दिसतंच ना ते घ्या.
दाखव दाखव. ही जी वनस्पती आहे ही पूर्ण अशी जंगलामध्ये मिळते, रानामध्ये. तर ती जमा करतो आणि मग ती एक तांब्या घेऊन आलेलो असतो. त्या तांब्यामध्ये ज्या नदीवरचं पाणी घेऊन जातो तिथले पाच खडे, हा ब- असा तांब्या, त्याच्यामध्ये पाच खडे आणि ही जी वनस्पती आहे ती ठेवतो त्याच्यावर. आणि मग त्याचं आम्ही शंकर म्हणून घरी घेऊन जातो त्यांना आणि त्याची मग पूजा केली जाते.
मेन्शन प्लीज. स्टोरी ठेवली तर
काहीतरी असतं देवीसाठी लागतं असं आहे.
आमच्या गावी प्रत्येकाकडे गवर नसते, भावकी मिळून असते, म्हणजे पाच घरं सात घरं मिळून एक गवर अशी असते. तर हे जे सूप आहे त्या सूपामध्ये गौरीचं सर्व पूजायचं सामान आणि तिचा मुखवटा घेऊन आलेलो आहे. त्यानंतर इथून तेरडा घेऊन जाणार आहे. तेरडा वनस्पती ती मी इथे दाखवते तुम्हाला कशी असते ती. हा जो साईडला फोटो आहे ते आहे तेरडा वनस्पती. ही आम्ही इथून जाताना घेऊन जातो. ती आपल्याला पूर्ण रानामध्ये पाहायला मिळते, रस्त्याच्या साईडने वगैरे. ती घेऊन जातो या सुपामधून आम्ही आणि मग त्याची आम्ही गौर तयार करतो.
आता माणसांना काय करायचं, पोरगी नाही माझी, मग कोणाला तुमच्या आपल्या पोरी लावती. माझी काय पोरगी आहे? हे आपल्या तांब्या कुठे आहे?
हम्म, घे तिथे. पाणी घ्यायला लागेल ना.
ते ना ताई पायाने बाजूला करा, नाही तर काटा मला टोच.
हे कुठे आहे? राणी कुठे गेली?
सिद्धी सिद्धी बाजूला कर काटा.
तिथे वर दो. इथे सगळ्यांचं पायाचं पाणी आहे ना.
तो ब्लॅक कलरचा आहे ना काठी, ती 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 पायाच्या इथे. नाही नाही, ती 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 ब्लॅक कलरची काठी समोर आहे ती. ही बघा इथे इथे ती बघ, ही ही त्याच्या मागची.
थोडंसं पाणी घे याच्यामध्ये त्यातलं आणि ठेव त्याच्यामध्ये.
नाही, तिथे आता जिथे पाय आहे ती काटा आहे तो.
थोडं घे, काय घरी गेला भरू. हा बस. ह्या ज्या तांब्या आहे ह्याच्यामध्ये सात खडे इथले घेतलेले आहेत आणि ती वनस्पती ठेवलेली आहे. आता हे आम्ही सर्व घेऊन घरी जाणार आहोत.
मी इथे पूजा करतानाचा व्हिडिओ काकांच्या मुलीला करायला सांगितला, ती वरती उभी होती, तर तिला मी कॅमेरा ऑन करून दिला तर तिने कॅमेरा ऑफ केला, त्याच्यामुळे माझा पूजा करताना इथे व्हिडिओ नाही आहे. बाकी या सर्वांचा मी घेतला आहे तो इथे तुम्हाला मी दाखवते.
आणि मग तिथं ठेव, हे तिथं ठेव, मग भेटतील लगेच.
डोळे बंद करून हे तिथं गुंडाळ ते.
हा.
तो पाठी कर शुभ्रा, ते ना निरंजन तापेल तिथे हे लागते. हा मीच सगळे जमा केले.
मी पाय घुमतात, पाय लई घुमतात.
थांब, अजून वेळ आहे, अजून वेळ आहे, थांब.
हम्म, पाच घेतले ना?
घेत सात घेतले.
घेतले ना सात? हां बस घेतले.
डोळे बंद करणे टाक तांब्यात ना.
शंकर बघू जाताना भेटले तर.
आत्ता आम्ही निघालो आहे, पहिले देवळात जाणार आणि मग घरी जाणार आहोत. हे आमचं गावचं देऊळ आहे. तर इथे पहिल्यांदा जी आम्ही गौर आणि शंकर आणले ते इथे ठेवणार आणि मग ज्या बायका आहेत आपल्या सर्व त्या पारंपरिक खेळ खेळतील, त्याच्यानंतर फुगड्या घालतील थोड्या आणि मग घरी जाणार आहोत. काय? हां हां.
यशोदा आली ती धावून, काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून. आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे बनवून. असलं कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून. आई मला सर्प दे आणून, त्याचा चाबूक दे बनवून. असलं कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्णा घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून. आई मला चांदण्या दे आणून, त्याच्या लाया दे बनवून. असलं कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्णा घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून. आई मला विंचू दे पकडून, त्याची अंगठी दे बनवून. असलं कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
यशोदा आली
एक कुठे गेली? जोडी कुठे गेली एक?
रेल्वे आला.
तिकडे तिकडे होत जा. तर आता घरी जाण्यासाठी निघालो. खूप पारंपरिक खेळ खेळलो, खूप मजा केली तिथे. व्हिडिओ जास्त बनवला नाही कारण माझ्या मोबाईलची ना मेमरी संपत आली, त्याच्यामुळे स्पेस नाही आहे मोबाईलमध्ये, त्यामुळे थोड्या थोडेच व्हिडिओ बनवते. तर आता निघालो आहे घरी. घरी जाताना तर रस्त्यामध्ये जेवढे पण घरं येतात तर त्यांच्या ही जे आपण आम्ही गवर आणि शंकर घेऊन आलो आहे त्याची बायका पूजा करतात. तर इथे माझ्या काकीचं घर आहे, तर तिची सून इथे आता पूजा करते.
अरे अगं तू काढलास तरी पण चालेल, त्यांना येणार नाही. <laughs> मला वाटलं तू त्यांना पास करते.
मोठा तिथे ठेवायला पाहिजे, तो छोटा आणायला पाहिजे. नाही नाही नाही, शुभ्रा नाही. मोठा तिरडा ना ठेवायचा होता, छोटा.
काय सासू काय काय बघते मागे?
दे ना तो तिरडा मोठा. काढू देच मला. हे पकड.
ज्यांच्या पण घराजवळून दारातून गवर येते तर ते सर्वजण असं गौरीचं स्वागत करतात. आता आम्ही घरी आलो. इथे आता संध्याकाळी गवर बसवणार आहे. तिची साडी वगैरे खुर्ची सगळं तयार करून ठेवलेलं आहे. तर संध्याकाळी आता साडी नेसवली जाते. ॲक्च्युली साडी नेसवताना मला थोडं यायला उशीर झाला, तोपर्यंत साडी नेसवून झाली होती, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. हा व्हिडिओ आपण नक्की आता पुढच्या वर्षी बघूया, कारण आज साडी नेसवून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, हे अशी गवर आमची तयार झालेली आहे.